आदरणीय मुख्यमंत्री साहेब, आज या ठिकाणी साहेब एकच मिनिट लक्ष असू दे आपलं. आज आपल्या या समोर बसलेल्या लोकांना मी मुद्दामून सांगू इच्छितो, आज जे एकनाथ शिंदे साहेब स्टेजवर या ठिकाणी बसले, ही समोर बसलेली जनता जी आहे, गौरव भाऊ एकच मिनिट फक्त साहेबांना मला हे सांगू द्या, ही समोर बसलेली जी जनता आहे साहेब, तुम्हाला पाहायला ऐकायला तर आलेलीच आहे, पण ही सर्व धरणग्रस्त लोक या ठिकाणी बऱ्या अंशी या ठिकाणी आलेली आहेत. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सुद्धा धरणग्रस्त आहे हे आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. जावळीच्या खोऱ्यामध्ये असणार दरे गावामधलं विस्थापित झालेलं कुटुंब स्वतःच्या कष्टावर गाव सोडून जात आहे, ठाण्याला जाऊन राहत आहे आणि एक दिवस बाळासाहेब ठाकरेंचा भगवा खांद्यावर घेत आहे आणि आज महाराष्ट्राचा धरणग्रस्तांचा झालेला पहिला मुख्यमंत्री कोण असेल तर ती सन्माननीय एकनाथजी शिंदे आहेत, हे आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. या कार्यक्रमासाठी आदरणीय विनयरावजी आदरणीय कोरे सावकर, आदरणीय गौरवभाऊ नायकवडी, वैभव काका नायकवडी, मी कुणाची नावं घेण्यामध्ये वेळ घालवत नाही, सर्वच मान्यवर या ठिकाणी मंडळी. आजच्या ह्या कार्यक्रमाला मी फार वेळ बोलणार नाही, स्वतः मुख्यमंत्री महोदय आपल्याला संबोधित करण्यासाठी या ठिकाणी आले, पण मी मुद्दामून या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, केंद्र शासनाच्या खासदाराचं काम काय असतं? खासदार म्हणून गाव खेड्यामध्ये निधी दिलाच पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण पत्रकार बांधवांना मला मुद्दामून सांगितलं पाहिजे की नॅशनल इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आपल्या मतदारसंघाला कुठं खासदार घेऊन जातो हेही या ठिकाणी पाहिलं पाहिजे. आपल्या गावागावांमध्ये नॅशनल हायवे होऊ शकत नाही. एखादा नॅशनल हायवे या ठिकाणी NH 4 सारखा कोल्हापूर आणि बेंगलोर आणि पुण्याला जाणारा होता. आज आपल्याला अभिमानानं सांगावं असं वाटतं, पेठ नाका टू सांगली जोडणारा नॅशनल हायवे खासदार धैर्यशील मानेनं 800 कोटी रुपये देऊन या ठिकाणी मंजूर करून घेतलाय आणि त्याचं काम आता या ठिकाणी चालू आहे. हे काम खासदाराचं आहे, हे काम आपलं आहे, हे तुमच्यामुळे मला शक्य झालं. इथंच आष्ट्याला एक MIDC व्हावी म्हणून वारंवार मागणी होती ती. साहेब, आपल्या आशीर्वादानं आष्ट्याची MIDC ही सन्मान्य उद्योग मंत्री उदयजी सामंत यांनी मंजूर केलेली आहे, हेही आपल्याला या ठिकाणी मला मुद्दा सांगितलं पाहिजे. रिकाम्या हातांना काम दिलं पाहिजे. जिथं नॅशनल इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये जिथं नॅशनल हायवे असेल त्याला लागून MIDC झाली की नवीन इंडस्ट्रीज मध्ये येण्यामध्ये फरक पडतो. साहेब, इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट करण्यासाठी म्हणून आपले हात आम्हाला या ठिकाणी लागणं गरजेचं आहे. याच गावागावांमध्ये शिरगाव आणि कृष्णेच्या नदीवर या ठिकाणी पूल व्हावा ही अनेक वर्षांची मागणी होती. मी मागच्या महापुरामध्ये पहिल्यांदा ज्यावेळी खासदार झालो, 19 साली ज्यावेळी मी आणि गौरव भाऊ नावेतनं आम्ही तिकडे मोटरबोटनं गेलो होतो, त्यावेळी भाऊनी माझ्याकडे मागणी केली की शिरगावला साहेब या ठिकाणी कृष्णामाई या ठिकाणी रुसली तर ती गावामध्ये येते आणि आम्हाला पलीकडे जायला वाट राहत नाही. इथं या ठिकाणी कुठंतरी आपल्याला मोठा पूल बांधला पाहिजे. खासदार धैर्यशील मानेनं केंद्र शासनाच्या माध्यमातून 33 कोटी रुपयाचा पूल हा आदरणीय गौरवजी नायकवडी साहेबांच्या मागणीवरनं त्या ठिकाणी मंजूर केला. 33 कोटीच्या रुपयाचा पूल कित्येक वर्षाची मागणी होती आमची या ठिकाणी जनता. आणि हे देऊ का शकला धैर्यशील माने? नॅशनल हायवे का देऊ शकला, इथं असताना पूल का देऊ शकला? तर त्याचं कारण केंद्रामध्ये सरकार जे आहे ते नरेंद्र दामोदर दास मोदी नावाच्या व्यक्तीचं आहे की जे सर्वसामान्य माणसाच्या हिताचे निर्णय घेते. मी शिलेदार म्हणून या ठिकाणी काम करतोय, खासदार म्हणून त्या ठिकाणी काम करतोय, पण खरं या ठिकाणी निधी कोण देत असेल तर ते सन्मान्य नरेंद्रजी मोदी आणि एकनाथजी शिंदे हे या ठिकाणी दोघं माणसं माझ्या पाठीशी असल्यामुळं गावागावामध्ये ही विकासाची नदी आपण या ठिकाणी प्रवाहित करू शकतो. खासदार जर कामासाठी असेल, खासदाराचं तोंड बघून गावातलं काम चालत नाही. खासदाराचं काम बघितलं पाहिजे. चेहरा कमी दिसतोय जास्त दिसतोय याच्यापेक्षा काम कसं दिसतंय हे पाहिलं पाहिजे. एका लोकसभा मतदारसंघामध्ये 8200 कोटीची हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या इतिहासातली सर्वात जास्त कामं करणारा खासदार हा आता या ठिकाणी धैर्यशील मानेनं काम केलंय. त्या कामाची पोच पावती मागण्यासाठी धैर्यशील तुमच्या दारामध्ये आलाय. मी कळवळीने सांगतो, मी कामामध्ये कसूर कमा केलेला नाही. जर आपल्याला वाटत असेल खासदार भेटायला कमी पडलाय तर पुढच्या काळामध्ये पुढची 5 वर्षे काही कोविड नाही, महापूर काही येणार नाही. खासदार या ठिकाणी आपल्याला वचन देतोय की पुढच्या 5 वर्षामध्ये तुमच्या प्रत्येक गावामध्ये खासदाराचं काम दिसेल आणि खासदारही दिसेल. ही भूमिका या ठिकाणी घेऊन मी उद्याच्या काळामध्ये काम करेन आणि धनुष्यबाण आपण लक्षात ठेवावं आणि घराघरापर्यंत पोहोचवावं.
वा, क्या बात है.
मी प्रत्येक ठिकाणी पोहोचू शकत नाही, पण आपल्या निमित्तानं धनुष्यबाणाचं बटन आपण मारालच, पण आपल्या सगळ्या सवंगड्यांना खऱ्या अर्थानं आज न्याय मिळण्याचा हा दिवस आहे. धरणग्रस्तांच्या बाबतीत स्वतः साहेब बोलतील, मी फार वेळ न घेता मी आपलं पुढं आशीर्वाद घेऊन जाण्याची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्रांती.